Sasu suneच्या lifestyleमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे पालकची भजी, पण वेगळ्या पद्धतीने करणार आहे पालकची भजी जरा. आपण आता बघूया की त्याच्यासाठी लागणारं साहित्य. थंडीमध्ये भरपूर असा पालक मिळतो, कुणाला पालक जास्त आवडत नाही म्हणून आपण आज वेगळी पद्धत वापरणार आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने खायला बघतं पालक, तर आपण आता वेगळं करूया काहीतरी. त्याच्यासाठी घेतले पालक, हिरवी मिरची आणि लसूण, ओवा, जिरं, बेकिंग पावडर घेतली मी आज, हळद घेतली एक चिमूटभर आणि बटाटा किसून घेतलाय आणि मीठ. आता खलबत्त्यात हे मी थोडंसं कुटून घेणार आहे जरा. चांगलं असं बारीक वाटून झालंय आता हे. आता याच्यातच मी थोडंसं एक चमचा जिरं घालणार आहे, एक चमचा ओवा घालणार आहे याच्यातच, आणि थोडंसं फक्त असं टच करून घेणार आहे त्याला थोडंसं. याच्यामध्ये आपण आता काढून घेऊया वाटीमध्ये. पालक आपण आता कट करून घेणार आहे, जास्त काही दांडे घेणार नाहीये. आता हे बाउलमध्ये काढून घेऊया आपण. याच्यात घालूया वाटलेला ठेचा, हा आलं लसूण ओवा जिरं. हा बटाटा घालते अर्धा मी, आपल्याला लागेल तसाच घालायचा आहे. हळद घालायची थोडीशी, बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ खूप नाही वापरायचं, बेसन पीठ कमी घालायचं, लागत लागत तसं घालायचं पीठ. मीठ घालणार आहे. पालकला मीठ असतं म्हणून थोडंसं कमी घालायचं मीठ, पालकला जास्त मीठ चालत नाही. आता हे मी कालून घेते जरा. याच्यात आपण आता अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवरनी ना कडकपणा चांगला येतो. ही बेकिंग पावडर घेतली आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे. पाण्याने काय होतं सगळीकडे लागेल म्हणून मी थोडंसं असं पाणी टाकतीये. आता आपण लागेल तसं पाणी घालूया याला. आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी घालायचं आता याला. पीठ आपलं चांगलं हे झालंय, मळून झालेलं आहे. आता आपण तेल तापायला ठेवलंय, तेलात सोडणार आहे. आपण आता ही भजी सोडून घेऊया याच्यामध्ये. त्याला अशी उलटून पालटून घ्यायची आहे. पहिल्यांदा फुल गॅसवरती तळायचं आणि थोडंसं नंतर गॅस जरा स्लो करायचं जरा, म्हणजे कडक होती. आपली भजी चांगली खरपूस तळून झालेली आहे, चांगली हलकी फुलकी झालेली आहे.
आता ही बाकीची राहिलेली काढून घेऊया आपण आता. आपली पालक भजी करून तयार झालेली आहे. सगळ्यांनी करून बघा, कुरकुरीत अशी पालक भजी झालेली आहे. छान अशी सॉस बरोबर पालकची भजी खाऊन बघा, करून बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका.